लाडक्या बहिणींनो, आजचा दिवस खरोखरच अनेक बहिणींसाठी दिलासादायक ठरत आहे. डिसेंबर महिन्याचा हप्ता खात्यात जमा झाल्यानंतर आता जानेवारी महिन्याचा हप्त्याबाबतही हालचाली सुरू झालेल्या आहेत. राज्य सरकारकडून बँकांना आवश्यक सूचना दिल्या गेलेल्या असून काही जिल्ह्यांमध्ये प्रक्रिया पुढे सरकताना दिसत आहे. लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली लाडकी बहीण योजनेबाबत स्पष्ट भूमिका मांडण्यात आली आहे. पात्र बहिणींना हप्ता मिळायलाच हवा आणि कोणाचाही अन्याय होता कामा नये, हे सरकारचे धोरण आहे. ज्या बहिणींना 18वा हप्ता मिळालेला आहे, त्यांच्यासाठी ही मोठी दिलासादायक बातमी आहे की 19वा हप्ता रद्द झालेला नाही. प्रशासनिक प्रक्रियेमुळे थोडा वेळ लागत असला तरी हप्ता सुरू राहणार आहे. आता एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या. सध्या सोशल मीडियावर आणि फोन कॉल्सद्वारे अनेक चुकीची माहिती पसरवली जात आहे. काही महिलांना फोन करून सांगितले जात आहे की सरकारी कार्यालयातून बोलतोय, तुम्हाला शिलाई मशीन मिळणार आहे, पिठाची गिरणी मंजूर झाली आहे, फक्त वाहतुकीसाठी पैसे भरा. लाडक्या बहिणींनो, ही फसवणूक आहे. कोणताही सरकारी अधिकारी फोन करून पैसे मागत नाही. कोणतीही योजना वाहतुकीसाठी पैसे मागत नाही. कोणतीही रक्कम फोन, लिंक किंवा QR कोडवरून घेतली जात नाही. सरकारी योजनांचे पैसे नेहमी DBT, direct benefit transfer माध्यमातून थेट बँक खात्यातच जमा होतात. जर कोणी फोन केला, मेसेज पाठवला किंवा लिंकवर क्लिक करण्यास सांगितले, तर त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करा. आता पुन्हा महत्त्वाच्या अपडेटकडे येऊया.
सध्या काही जिल्ह्यांमध्ये जानेवारी हप्त्याची प्रक्रिया आधी सुरू केली जात आहे. याचा अर्थ असा नाही की इतर जिल्ह्यांतील बहिणींना हप्ता मिळणार नाही. सर्व जिल्ह्यांमध्ये टप्प्याटप्प्याने हप्ता जमा होणार आहे. ज्या बहिणींना हप्ता मिळालेला नाही, त्यांनी आपले बँक खाते, आधार लिंकिंग आणि eKYC एकदा तपासून घ्यावी. अंगणवाडी सेविका किंवा संबंधित अधिकारी तुमच्या घरी पडताळणीसाठी आले तर घाबरू नका. योग्य कागदपत्रे दाखवा आणि प्रक्रिया पूर्ण करा. यामुळेच पुढचा हप्ता सुरळीत मिळतो. लाडक्या बहिणींनो, आणखी एक महत्त्वाची सूचना. कोणतीही योजना 30 सेकंदात फॉर्म भरा आणि लगेच पैसे मिळवा अशा पद्धतीने चालत नाही. अशा दाव्यांपासून सावध रहा. सरकारकडून जाहीर झालेली अधिकृत माहितीच खरी असते. लोकसत्ता, अधिकृत प्रेस नोट किंवा शासनाची वेबसाईट यावर आलेली माहितीच विश्वासार्ह समजा. आज अनेक बहिणी आनंदी आहेत, कारण खात्यात हप्ता जमा होण्याची सुरुवात दिसते आहे. आणि ज्यांना अजून मिळालेला नाही, त्यांनी घाबरू नये. हप्ता थांबवलेला नाही, फक्त प्रक्रिया सुरू आहे. या व्हिडिओखाली तुमचा जिल्हा जरूर कमेंटमध्ये लिहा. तुम्हाला 18वा हप्ता मिळाला का तेही सांगा. यामुळे इतर बहिणींनाही परिस्थिती समजायला मदत होईल. ही माहिती जास्तीत जास्त बहिणींपर्यंत पोहोचवा, कारण योग्य माहिती हीच खरी ताकद आहे. घाबरू नका, फसवणुकीपासून सावध रहा आणि अधिकृत अपडेटवर विश्वास ठेवा. लाडकी बहीण योजना सुरू आहे आणि पात्र बहिणींना हप्ता मिळणारच आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.